असं हे मंदिर विविध लाईटांनी सजवलेलं आहे बघा मित्रांनो. इथे प्रसादाचे पण दुकान आहेत. इकडे खंडोबाचं मंदिर आहे बघा. लांबून मंदिर हे असं दिसतं बघा. आणि वारकऱ्यांपेक्षा पोलिसांचाच फौजफाटा जास्त दिसतो मंदिर परिसरामध्ये. चला मित्रांनो, आपण नामदेव पायरीचं दर्शन घेतलेलं आहे, संत चोखामेळ्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि लाइटिंगही बघितलेली आहे. मंदिर समितीने कशा पद्धतीने लाइटिंग केलेली आहे आणि मंदिराच्या सोय काय आहेत बघितलेल्या आहेत आणि पोलिसाचा फौजफाटा पण बघितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आता आपण चंद्रभागेकडे चाललो आहोत. रात्रीच्या वेळेला चंद्रभागा कशी दिसते याचाही सुखद अनुभव घेणार आहोत. समोर चंद्रभागा आहे बघा आणि हे शिव महादेवाचं जुनं पुराणं मंदिर आहे बघा. हे अशी लाइटिंग केलेली बघा चंद्रभागेत. टाळ मृदुंगांचा कानी आवाज पडत आहे बघा मित्रांनो.